तुम्हाला जीवनात मार्गदर्शन करतील अशा गोष्टी जरूर ऐका. एक, राजमहालामध्ये तर कौरव राहत होते, वनवास तर पांडवांनी केला होता. दोन, राजपाट तर कंसाजवळ होता, जेलमध्ये तर श्रीकृष्णाने जन्म घेतला होता. सोन्याची लंका, पुष्पक विमान तर रावणाजवळ होते, रामाने तर वनवासच पाहिला होता ना. चार, सत्याबरोबर प्रत्येक वेळी संघर्ष असतोच, देवाला सुद्धा संघर्ष करावा लागतो. आपण तर एक मनुष्य आहोत. पाच, यश मिळवायचे असेल तर नशिबापेक्षा मेहनतीवर विश्वास ठेवा. सहा, सत्य कायम पाण्यात पडलेल्या एका थेंब तेलासारखेच असते. कितीही असत्याचे पाणी त्याच्यावर टाकले तरीही ते पाण्याच्या वरच तरंगत असते. सात, जेव्हा लोक अशिक्षित होते तेव्हा परिवार एकत्र होते, परंतु आज तुटलेल्या परिवारांमध्ये जास्त करून शिकलेले सवरलेले लोकच दिसतात. आठ, आयुष्यामध्ये कायम एक गोष्ट लक्षात ठेवा की जी गोष्ट तुम्ही कमवू शकता ती गोष्ट दुसऱ्यांकडून मागणं बंद करा. नऊ, भलेही तुमच्याजवळ सर्व प्रकारच्या डिग्री असतील, परंतु जर तुम्ही आपल्या माणसांचे डोळे वाचू शकत नाही तर तुम्ही अशिक्षित आहात. दहा, कडुलिंबाच्या पानांना तुम्ही कितीही गुळात किंवा साखरेत मिसळा, परंतु ते कडूच राहते. तसेच दुष्ट व्यक्तीला तुम्ही कितीही ज्ञान द्या तरी ते त्यांची दुष्टता सोडत नाही. अकरा, कोणी आपला अपमान केला किंवा आपल्याला नाकारलं तर त्यापासून लांब जाण्यापेक्षा त्याच्या समोर राहून काहीतरी असं करायचं की आपला अपमान करून तो माणूस कायमचा पस्ताव करेल. आपल्याला पॉवरफुल बनायचे आहे यासाठी नाही की आपण कोणावर दबाव टाकू शकू, यासाठी की कोणी आपल्यावर दबाव टाकू शकणार नाही. तेरा, ज्या दिवशी तुमची सही ऑटोग्राफ बनेल त्या दिवशी समजून घ्या तुम्ही एक सफल व्यक्ती झालेले आहात. चौदा, दुसऱ्यांच्या चुकांमधून शिका, कारण प्रत्येक गोष्ट स्वतःच्या चुकांमधून शिकण्याची वेळ आपल्याकडे नसते. पंधरा, खोटारडा व्यक्ती मोठा आवाज करून खऱ्या व्यक्तीला शांत करतो, परंतु खऱ्या व्यक्तीचं मन खोट्या व्यक्तीच्या आवाजापेक्षा जास्त प्रभावी असते. सोळा, वेळेपेक्षा जास्त आपला आणि परका कोणी नसतो, कारण जेव्हा वेळ असतो तेव्हा सर्वच आपले असतात आणि वेळ परका असतो तेव्हा सगळेच परके असतात. सतरा, आपल्या आयुष्यात अडचणी उगाचच येत नाहीत, त्याचं येणं आपल्या आयुष्यात एक इशारा असतो की आपल्या जीवनात आपल्याला काहीतरी बदल करणे गरजेचे आहे. अठरा, एक क्षण एक दिवस बदलू शकतो, एक दिवस एक जीवन बदलू शकतो आणि एक जीवन या पूर्ण जगाला बदलू शकतो. एकोणीस, शब्दांनाही चव असते, दुसऱ्यांना त्याची चव चांगली, आधी स्वतः त्याची चव घेऊन पाहिली पाहिजे. वीस, जसे सुख कायम नसते तसेच दुःखही कायम नसते, त्यामुळे वाईट वेळात कायम संयम ठेवावा. एकवीस, जेव्हा लोक तुम्हाला एखादा निर्णय घेण्यापासून मागे घेत असतील तेव्हा स्वतःच्या मनाला सांगा की मी गर्दीपेक्षा वेगळा विचार करत आहे.
बावीस, कधीही कोणा गरिबाला कमी लेखू नका, कारण कोणाची वेळ बदलायला वेळ लागत नाही. तेवीस, जीवनात शांती पाहिजे असेल तर दुसऱ्यांच्या तक्रारी करण्यापेक्षा सोपे आहे की स्वतः बदला, कारण काटे टोचू नये म्हणून संपूर्ण जगभर चटई अंथरण्यापेक्षा चप्पल घालून चालणे सोपे आहे. चोवीस, काही गोष्टी करण्याचे खोटे नाटक करून आपण दुसऱ्यांना नाही तर स्वतःला फसवत असतो, कारण आपल्या अंतर्मनाला खरी गोष्ट माहीत असते. त्यामुळे स्वतःच्या मनाशी इमानदार राहा आणि योग्य दिशेने काम करा. पंचवीस, एका स्त्रीला कधी कमी समजू नका, कारण स्त्री एक अशी व्यक्ती आहे की तिने जर साथ दिली तर भिकाऱ्याला सुद्धा राजा बनवते आणि जर बदला घ्यायचे म्हटले तर राजमहालाला सुद्धा एक झोपडी बनवेल. सव्वीस, कोणत्याही व्यक्तीची सहनशीलता एका खेचलेल्या धाग्याप्रमाणे असते. एका प्रमाणाबाहेर जर ती खेचली तर धागा तुटणे निश्चित आहे. सत्तावीस, डोळे तुम्हालाच उघडावे लागतात प्रकाश पाहण्यासाठी, फक्त सूर्य चमकल्याने उजेड होत नाही. अठ्ठावीस, सफल होण्यासाठी चांगल्या मित्रांची गरज असते, परंतु खूप जास्त सफल होण्यासाठी चांगल्या शत्रूंची गरज असते. एकोणतीस, माणसांची एक चूक दुसऱ्यांचे पन्नास टक्के ऐकतो, पंचवीस टक्के समजतो, झिरो पर्सेंट विचार करतो, परंतु दोनशे पर्सेंट प्रतिक्रिया देतो. तीस, चांगलेपण आपल्यात नाही तर आपल्या पाहणाऱ्यांमध्ये असतो, कारण असे कसे शक्य आहे की एकाच व्यक्ती काही लोकांना खूप चुकीचा वाटतो, परंतु तोच व्यक्ती काही लोकांना खूप समजदार वाटतो. एकतीस, मजबूत व्यक्तीकडे पाहून लोकांना वाटते की हा तुटत कसा नाही, परंतु लोकांना हे माहीत नसते की तुटल्यामुळेच हा व्यक्ती इतका मजबूत झालेला आहे. बत्तीस, लोकांच्या बोलण्यात असलेला गोडवा यावरून आपण कधी लोकांचे मन ओळखू शकत नाही. मोराला पाहून कोणाला वाटेल की तो साप खातो. तेहतीस, आयुष्यात दुःखी जरी असलो तरी कोणाच्या समोर ते व्यक्त करू नका, त्याचा तमाशा होऊ देऊ नका. चौतीस, कलयुग चालू झाले आहे म्हणून हा विचार मनातून काढून टाका की बिना मतलब कोणी आपल्याबरोबर नातं ठेवेल. पस्तीस, आपल्या जवळ जरूर काहीतरी अशी गोष्ट सांभाळून ठेवा की ती मिळवण्यासाठी लोक तुमच्याबरोबर जोडलेले राहतील. स्वतःला रिकामे होऊ देऊ नका, कारण लोक रिकाम्या वस्तूंना कचऱ्याच्या डब्यात फेकून देतात. छत्तीस, जर तुम्ही कोणाबरोबर चांगलं करत असाल तर त्याचा कायम उल्लेख करू नका, असे केल्याने तुमच्या चांगुलपणाला अर्थ राहत नाही. सदतीस, संघर्ष आपल्याला जरूर थकवतो, परंतु आपल्याला सुंदर आणि मनातून मजबूतही बनवतो. अडतीस, सूर्य हळूहळू उगवतो आणि जगाला प्रकाशित करतो, तसेच जो व्यक्ती संयमाने व धीराने पुढे जातो तो एक ना एक दिवस नक्कीच आपले नशीब बदलतो. एकोणचाळीस, तुमच्या दुःखात समाधान तुम्हाला शोधावं लागेल, कारण आजच्या युगात कोणाच्या दुसऱ्यांच्या दुःखाला ऐकणारे आणि समजणारे व्यक्ती खूप दुर्लभ आहेत. चाळीस, पैसा कमवणे का जरुरी आहे? एक, बिना खाता झोपता तर कळेल की पैसा कमवणे का जरुरी आहे. दोन, बहिणीच्या लग्नात वडिलांना रडताना पाहिलं तर कळेल पैसा का कमवणे जरुरी आहे. तीन, वडिलांना सुट्टीच्या दिवशी काम करताना पाहिलं तर कळेल पैसा का जरुरी आहे.
एक्केचाळीस. ताकद आणि पैसा आयुष्याचे फळ आहे, परंतु परिवार आणि मित्र आयुष्याचे मूळ आहेत. झाड फळाविना जगू शकते, परंतु मूळ नसेल तर झाड उभे राहू शकत नाही. बेचाळीस. आयुष्यामध्ये मागे पाहिले तर अनुभव मिळेल, पुढे पाहिले तर उमेद मिळेल आणि आजूबाजूला पाहिले तर सत्य दिसेल, परंतु आपल्या स्वतःमध्ये पाहिलं तर परमात्मा दिसेल, आत्मविश्वास दिसेल. त्रेचाळीस. विश्व गरजेच्या नियमावर चालतं. लोक थंडीमध्ये ज्या सूर्याची वाट पाहत असतात त्या सूर्याचा उन्हाळ्यामध्ये तिरस्कार करतात. तुमची किंमत तेव्हाच होते जेव्हा तुमची गरज असते. चव्वेचाळीस. कधीकधी आपण चुकीचे नसतो, परंतु आपल्याजवळ ते शब्द नसतात जे आपण बरोबर असल्याचा पुरावा देतात. पंचेचाळीस. चांगले जीवन मिळवण्यासाठी जीवन जगण्याची विसरून गेलो आहेत आपण. सेहेचाळीस. कधीतरी एकट्याने बसून विचार करा आणि चिंता करा की आपण नसल्यावर कोणाला सगळ्यात जास्त फरक पडेल आणि ज्याला फरक पडत असेल त्यासाठी जगा. बाकी सगळ्या त्यांच्या नशिबावर सोडा. विश्वास ठेवा, असे केल्याने तुमचे जीवन सुखकर होईल.